सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहोकले शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी इयत्ता 5वी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा या परीक्षेची तयारी करत आहोत. आजच्या तासिकेत विद्यार्थ्यांनो जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यामध्ये असणारा मानसिक क्षमता चाचणी हा जो महत्त्वाचा विषय आहे, या विषयातील 10वा घटक लपलेली आकृती शोधा याचा भाग दुसरा विद्यार्थ्यांनो आजच्या तासिकेत आज आपण समजून घेणार आहोत. चला तर विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेला आता आपण या ठिकाणी सुरुवात करूया. सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो की मानसिक क्षमता चाचणी हा विषय जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेसाठी 50 गुणांना आहे. म्हणजे 100 पैकी 50 गुण या मानसिक क्षमता चाचणी या विषयासाठी आहे. म्हणजे खूप मोठा <clears throat> भारांश या विषयाला आहे. आणि यातील आकृत्या जर आपण सिस्टमॅटिक पद्धतीने व्यवस्थित सोडवल्या तर विद्यार्थ्यांनो यामध्ये 50 पैकी 50 गुण मिळवणं अतिशय सोपं आहे. त्यासाठी आपल्याला जे नियम सांगितले जातात, उत्तरं कशा पद्धतीने सोडवायची ह्या गोष्टी समजून सांगितल्या जातात, ह्या तुम्ही लक्षपूर्वक समजून घ्यायच्या आहेत आणि त्या पद्धतीने उत्तरं शोधायची आहेत. कालच्या तासिकेत विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी लपलेली आकृती शोधा याचा जो भाग 1 पाहिला त्यामध्ये या घटकावरील आधारित प्रश्नांची उत्तरे कशा पद्धतीने सोडवायची हे आपण काल अभ्यासलेलं आहे. आता विद्यार्थ्यांनो, आज आपण या घटकावर असणारा जो स्वाध्याय आहे त्या स्वाध्यायातील 1 ते 10 प्रश्न मुलांना अभ्यासणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न या ठिकाणी आपण अभ्यासणार आहोत. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा जो प्रश्न आहे लपलेली आकृती शोधा या घटकावरील हा प्रश्न आहे. या ठिकाणी आपल्याला या आकृतीचं निरीक्षण करायचे आणि या आकृतीचं निरीक्षण करून या ठिकाणी दिलेल्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे ते उत्तर मुलांना आपल्याला शोधायचं आहे. पहा, या ठिकाणी जर विद्यार्थ्यांनो तुम्ही या बाजूला दिलेली ही जी प्रश्न आकृती जर पाहिली तर या प्रश्न आकृतीवरून आपल्याला हा जो आकार आहे या ठिकाणी दिसत असणारा हा आकार विद्यार्थ्यांनो पुढे दिलेल्या कोणत्या पर्यायात आलाय तो आकार विद्यार्थ्यांनो आपल्याला ओळखायचा आहे आणि त्यानुसार या प्रश्नाचं उत्तर आपल्याला नोंदवायचे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी तुम्ही निरीक्षण करायचे आणि या प्रश्नासाठी तुम्हाला जे उत्तर योग्य वाटतंय त्याचा पर्याय क्रमांक विद्यार्थ्यांना तुम्ही चॅटमध्ये पाठवायचा आहे. या ठिकाणी खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी खूप चांगला प्रयत्न सुरू केलेला आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांची उत्तरं देखील या ठिकाणी आलेली आहेत. चला विद्यार्थ्यांनो, हा जो आकार आहे विद्यार्थ्यांनो हा आकार पहा पर्याय नंबर बी मध्ये या ठिकाणी आलेला आपल्याला दिसत आहे. म्हणजेच हा आकार पर्याय नंबर बी मध्ये आलेला असल्यामुळे पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर बी हे असणार आहे. या ठिकाणी हा जो पहिला प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर साळवे, त्यानंतर चौधरी, ईश्वरी, आदिती, त्यासोबतच बोर्डे, प्रणाली, यशिका, कार्तिकी, अनुष्का, स्नेहल, त्यानंतर हितश्री, प्रणीत, सविता या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. खूप छान विद्यार्थ्यांनो, अशाच पद्धतीने आपण या प्रश्नांची उत्तरं समजून घ्यायची आहेत आणि उत्तरं पाठवायची देखील आहेत. <clears throat> या ठिकाणी या प्रश्नांचं काय उत्तर येत आहे याचं योग्य स्पष्टीकरण मुलांना तुम्ही लक्षात घेत चला. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील दुसरा प्रश्न या ठिकाणी विद्यार्थ्यांना आपण अभ्यासणार आहोत. या ठिकाणी दुसऱ्या प्रश्नासाठी जी प्रश्न आकृती आहे ती प्रश्न आकृती <coughs> विद्यार्थ्यांनो आपल्याला या बाजूला दिसत आहे. तर या प्रश्न आकृतीचं तुम्ही जर निरीक्षण केलं तर या प्रश्न आकृतीमध्ये पहा अशी एक तिरपी रेषा आहे आणि या बाजूला दोन रेषा मारलेल्या आहेत. असा आकार आपल्याला पुढे दिलेल्या कोणत्या पर्यायात दिसतोय हा ओळखायचा आहे आणि विद्यार्थ्यांनो तुमचं उत्तर तुम्ही या ठिकाणी चॅटच्या माध्यमातून पाठवायचं आहे. पहा, बऱ्याच विद्यार्थ्यांनी योग्य उत्तरं पाठवण्यास सुरुवात देखील केलेली आहे. <clears throat> खूप छान मुलांनो, अशाच पद्धतीने तुम्ही जर प्रयत्न केला तर निश्चित <clears throat> तुम्हाला हा जो मानसिक क्षमता चाचणी हा विषय नवोदय परीक्षेत 50 पैकी 50 गुण हा विषय देऊन जाणारा विषय आहे. पाहता या ठिकाणी या प्रश्नाकृतीतील ही जी तिरपी रेषा आहे पहा, पर्याय नंबर ए मध्ये आहे, पर्याय नंबर बी मध्ये आहे, पर्याय नंबर सी मध्ये आहे आणि पर्याय नंबर डी मध्ये देखील आलेली आहे. त्यानंतर वरची ही तिरपी रेष पहा या ठिकाणी आहे, पर्याय नंबर 2 मध्ये देखील आहे, पर्याय नंबर 3 मध्ये आहे, पर्याय नंबर डी मध्ये देखील आलेली आहे. त्यानंतर ही जी दुसरी रेषा आहे या ठिकाणी ए पर्यायात जास्त जवळ ही रेषा आलेली आहे, त्यामुळे पर्याय नंबर ए बाद होईल. पर्याय नंबर बी मध्ये ही रेष या ठिकाणी आहे परंतु या ठिकाणी गॅप आलेला आहे, या ठिकाणी देखील रेष पाहिजे होती तर ती रेष त्या ठिकाणी नसल्यामुळे बी पर्याय बाद होईल. सी पर्यायामध्ये देखील मुलांना ही रेष आलेली आहे आणि डी पर्यायात ही एवढी रेष काढली परंतु या ठिकाणी आडवी रेष काढलेली नाही म्हणून डी पर्याय देखील बाद झाला आहे. म्हणून विद्यार्थ्यांनो हा जो प्रश्न क्रमांक 2 आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे येणार आहे. या ठिकाणी आत्ताच आपण हा जो प्रश्न पाहिला या प्रश्नाचं योग्य उत्तर भागवत, अक्षरा म्हस्के, हितश्री चांदवडे, <coughs> त्यानंतर नारायण, निरंजन, महारुद्र, प्रणीत चौधरी, अक्षरा, स्नेहल, त्यानंतर स्वराज बोर्डे, चौधरी, स्पृहा, प्रणाली या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलं आहे. यशिका, ईश्वरी, त्यानंतर चौधरी, बोर्डे, भागवत, कार्तिकी, अनुष्का खिल्लारे, सविता भागवत, खुशी गायकर, आदिती, आदिती पवार या सर्व विद्यार्थ्यांचं, श्रावणी या सर्व विद्यार्थ्यांचं या प्रश्नाचं योग्य उत्तर आलेलं आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना आपल्याला या ठिकाणी या प्रश्नांची योग्य उत्तरं ही सोडवायची आहेत. चला मुलांनो, यानंतर आजच्या तासिक आणि विद्यार्थ्यांनो हा प्रश्न 2019 साली जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला येऊन गेलेला हा प्रश्न आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील तिसऱ्या प्रश्नाकडे आपण जाणार आहोत. तर पहा, आजच्या तासिकेतील हा तिसऱ्या प्रश्नाची ही जी प्रश्न आकृती आहे हा आकार पुढे दिलेल्या कोणत्या पर्यायात आलाय तो आपल्याला शोधायचा आहे. या ठिकाणी पहा, ही जी तिरपी आडवी रेषा आहे पर्याय नंबर ए मध्ये आहे, पर्याय नंबर बी मध्ये आहे, सी मध्ये ही लहान रेष काढण्यात आलेली म्हणून सी पर्याय मुलांना बाद होणार आहे आणि या ठिकाणी डी पर्यायात देखील ही रेष आहे. त्यानंतर ही जी उभी रेष आहे पहा, ए पर्यायात उभी रेष आहे, बी पर्यायात उभी रेष आहे, डी पर्यायामध्ये देखील ही उभी रेष आलेली आहे. त्यानंतर ही जी तिरपी रेष खालच्या बाजूपासून वरच्या बाजूपर्यंत ही तिरपी रेष पर्याय नंबर पहा ए मध्ये आलेली आहे. पर्याय नंबर बी मध्ये एवढी आली, परंतु या ठिकाणी सरळ रेष नाहीये म्हणून पर्याय नंबर बी बाद होतोय. पर्याय नंबर डी मध्ये देखील <clears throat> या ठिकाणी इथून ही वरपर्यंत रेषेनं आवश्यक होतं, तर पर्याय नंबर डी मध्ये देखील ती नाही म्हणून डी पर्याय देखील बाद झालेला आहे. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर ए हे या ठिकाणी मुलांनो असणार आहे. या ठिकाणी हा जो प्रश्न आहे मुलांनो 2021 साली जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला हा प्रश्न येऊन गेलेला आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना आपल्याला या प्रश्न आकृतीमध्ये जे आकार दिलेले असतात तसा सेम आकार कोणत्या आकृतीत लपलाय हे शोधायचे. पहा विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेतील हा जो तिसरा प्रश्न होता या प्रश्नाचं योग्य उत्तर चौधरी, तन्वीर, भागवत, नारायण, यशिका, बोर्डे, हितश्री साळवे, तसेच अनन्या, सविता भागवत, स्वरांजली चांदवडे, आदिती पवार, चौधरी प्रणीत, स्वराज, त्यानंतर स्पृहा या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. गायकर, खिल्लारे, आदिती, प्रणाली, कार्तिकी, ईश्वरी, स्नेहल, बोर्डे, मयूर, अनुष्का, श्रावणी या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी शंतनू, रोहित, आदित्य, भूमी यांचंही उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा 33व्या क्रमांकाचा प्रश्न, तिसरा प्रश्न झाला. आता चौथा प्रश्न मुलांना या ठिकाणी आता आपण पाहणार आहोत. या ठिकाणी पहा, चौथ्या प्रश्नासाठी हा जो प्रश्न आकृतीचा हा भाग दिला आहे, हा भाग कुठे येतोय हे मुलांना आपल्याला या ठिकाणी शोधायचे. पहा, चला निरीक्षण करा. या ठिकाणी आजच्या तासिकेतील हा चौथा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी पाहत आहोत. या चौथ्या प्रश्नाचं काय उत्तर येऊ शकतं हे तुम्ही चॅटच्या माध्यमातून मुलांना तुमचं उत्तर पाठवायचं आहे. या ठिकाणी खूप मुलं खूप चांगला प्रयत्न करत आहेत. मला उत्तर सांगण्याच्या अगोदर चॅटमधून त्यांची उत्तर येत आहेत. खूप म्हणजेच खूप चांगली तयारी विद्यार्थ्यांना तुमची सुरू आहे. पहा, या ठिकाणी हा जो आकार आहे, सर्वप्रथम ही जी रेष आहे पहा अशी, या आकारासारखी रेष पुढे दिलेल्या कोणत्या पर्यायात दिसते ही तुम्ही मुलांना ओळखायची आहे. या ठिकाणी असणारी रेष ही कुठे आलेली आहे तर पहा या ठिकाणी पर्याय नंबर, आता आपण हा सर्वच आकार पाहू विद्यार्थ्यांनो. या ठिकाणी हा जो पूर्ण आकार जर पाहिला तर मुलांनो हा आकार आपल्याला या ठिकाणी डी पर्यायात दिसतोय. पहा, ही तिरपी रेष, या ठिकाणी हा चौकोनाचा आकार आणि चौकोनाच्या आकारापासून ही खाली गेलेली रेष, असा पूर्ण आकार फक्त आपल्याला डी पर्यायात दिसतोय. इतर पर्यायामध्ये हा पूर्ण आकार आलेला नाही, म्हणून ए, बी, सी हे तीनही पर्याय बाद होत आहेत आणि पर्याय नंबर डी हे या प्रश्नासाठी योग्य उत्तर राहत आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहे नारायण, <coughs> हितश्री, प्रणीत, अक्षरा, त्यानंतर यशिका, शंतनू, गायकर, ईश्वरी साळवे, चौधरी, स्पृहा, अनुजा, भूमी, सविता खिल्लारे, शंतनू, मयूर बोर्डे, स्नेहल, स्वराज, शंतनू, खुशी गायकर, आदित्य पावसे, त्यानंतर चांदवडे, आदिती वाघचौरे, प्रणीत, अनुष्का, श्रावणी, स्वरांजली, शंतनू या सर्व विद्यार्थ्यांचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो प्रश्न आहे, पुढच्या प्रश्नाकडे मुलांना आता आपण जाणार आहोत. तर आजच्या तासिकेतील पाचवा प्रश्न, पाचव्या प्रश्नाची ही जी प्रश्न आकृती आहे, ही प्रश्न आकृती पहा मुलांना, तुम्हाला कुठे दिसते का? या ठिकाणी या आकृतीचं जर तुम्ही निरीक्षण केलं, सेम हिच्यासारखी दिसणारा आकार पहा पर्याय नंबर ए मध्ये दिसतो. या ठिकाणी पहा, मी या ठिकाणी हा आकार ड्रॉ करत आहे विद्यार्थ्यांनो, आणि हा आकार पहा सेम प्रश्न आकृतीशी जुळणारा हा आकार आहे. म्हणून या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर ए हे असणार आहे. या ठिकाणी हा जो पाचवा प्रश्न होता विद्यार्थ्यांनो, या पाचव्या प्रश्नामध्ये ही काढलेला आकार पर्याय नंबर ए मध्ये जुळत आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये श्रावणी, अनुष्का, खुशी गायकर, मयूर, त्यानंतर शंतनू म्हणतोय सर तुम्ही खूप छान शिकवता, तर धन्यवाद शंतनू. त्यानंतर मयूर सोनार, तसेच बोर्डे. विद्यार्थ्यांनी उत्तर पाठवत असताना त्यांचं नाव सर्वप्रथम लिहायचं आणि नंतर उत्तराचा पर्याय पुढे पाठवत चला. त्यानंतर स्वरांजली, स्नेहल, स्पृहा, अदिती, यशिका, त्यासोबत भूमी, सविता गायकर, अनन्या, शंतनू, आदित्य, अनुज खिल्लारे, ईश्वरी, सलोनी, तसेच मयूर चौधरी, चांदवडे, हितश्री, प्रणीत, त्यानंतर अक्षरा, नारायण, प्रणाली या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी पाठवलेलं आहे. अशा पद्धतीने सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं स्पष्टीकरणासह उत्तर समजून घ्यायचे आहे. त्यानंतर दर्शन साळवे याचंही उत्तर बरोबर आहे. निरंजन या ठिकाणी या सर्व विद्यार्थ्यांची उत्तरं बरोबर आलेली आहेत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो प्रश्न आहे, पुढच्या प्रश्नाकडे आता आपण या ठिकाणी जाणार आहोत. तर पुढचा प्रश्न पहा, आजच्या तासिकेतील प्रश्न क्रमांक 6. या ठिकाणी आपल्याला सहावा प्रश्नाची जी प्रश्न आकृती आहे ही प्रश्न आकृती विद्यार्थ्यांना स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. या सहाव्या प्रश्न आकृतीचं निरीक्षण करून या प्रश्नाचं काय उत्तर येऊ शकतं हे मुलांनो आपल्याला शोधायचंय. तर पहा मुलांनो, या ठिकाणी सहावा प्रश्न आहे. या सहाव्या प्रश्नाची ही जी प्रश्न आकृती या ठिकाणी विद्यार्थ्यांनो तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे.
तर हा आकार कोणत्या आकारात दिसतोय तर याचं तुम्ही निरीक्षण करा मुलांनो. या ठिकाणी <clears throat> हा जो त्रिकोणाचा आकार आहे प्रश्न आकृतीमध्ये आलेला, असा त्रिकोणाचा आकार विद्यार्थ्यांना आपल्याला फक्त या ठिकाणी पर्याय नंबर सी मध्ये या आकारात असा त्रिकोणाचा आकार मुलांना दिसतोय. त्यानंतर ही जी उभी रेष आहे ही उभी रेष देखील या ठिकाणी आलेली आहे. त्यासोबतच आडवी रेषही आलेली आहे. त्यानंतर ही उभी छोटी रेष, आडवी रेष आणि ही परत उभी रेष, हा पूर्ण आकार पहा विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर सी मध्ये आलेला आपल्याला दिसतोय. म्हणून सहावा जो प्रश्न आहे या सहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे विद्यार्थ्यांना आलेलं आहे. या ठिकाणी या सहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर स्पृहा पारखे, अनुष्का, त्यासोबतच गायकर, त्यानंतर स्वराज, यशिका, प्रणाली, त्यानंतर भांबीरे, तसेच अक्षरा म्हस्के, आदिती, दिव्या, सलोनी, त्यानंतर बोर्डे, स्नेहल, कुंदा, स्वरांजली, भूमी, त्यासोबत खिल्लारे, यानंतर ईश्वरी, दिव्या, मयूर, निरंजन, तसेच हितश्री, सविता, अनुज बोर्डे या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. साहिलचे उत्तर बरोबर आहे, नारायण याचंही उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हे जे मानसिक क्षमता या चाचणीचे प्रश्न पाहतोय या प्रश्नांची उत्तरं काढणं खूप सोपं आहे विद्यार्थ्यांनो. फक्त या ठिकाणी आपली निरीक्षण क्षमता ही खूप चांगली पाहिजे. आकृत्या ह्या बारीक पाहिजे, आकृतीतील एक एक भागाचं खूप चांगल्या पद्धतीने निरीक्षण करायचं. जर तुम्ही या पद्धतीने उत्तर सोडवण्याचा प्रयत्न केला तर निश्चित तुमच्या प्रश्नांची उत्तरं ही बरोबरच येणार आहेत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील सातवा प्रश्न आपण या ठिकाणी पाहूया. तर आजच्या तासिकेतील <coughs> सातवा प्रश्न आणि सातव्या प्रश्नासाठी जी प्रश्न आकृती आहे ती विद्यार्थ्यांना तुम्हाला या बाजूला दिसत आहे. तर पहा, <coughs> सातवा प्रश्न, सातव्या प्रश्नाची ही प्रश्न आकृती पुढीलपैकी कोणत्या पर्यायात दिसते याचं निरीक्षण करा विद्यार्थ्यांनो तुम्ही. आणि त्या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर काय असू शकतं हे देखील आपल्याला ओळखायचं आहे. या ठिकाणी पहा, हा जो वक्र आकार आहे वरच्या बाजूचा, पर्याय नंबर ए मध्ये आलेला आहे वक्र आकार, बी मध्ये या बाजूला वक्र आकार नाही म्हणून बी पर्याय बाद होतोय. सी मध्ये वक्र आकार आहे आणि डी मध्ये देखील वक्र आकार आहे. त्यानंतर या वक्र आकाराच्या खाली अशा दोन रेषा पाहिजे, तर पर्याय नंबर ए मध्ये आलेले आहेत, पर्याय बी तर बाद झालाय. पर्याय नंबर सी मध्ये ह्या तिरप्या आलेल्या आहेत, चुकीच्या दिशेने आलेल्या आहेत, त्यामुळे पर्याय नंबर सी बाद होतोय. पर्याय नंबर डी मध्ये देखील इथं तिरप्या रेषा नाहीत म्हणून डी पर्याय देखील बाद होतोय. आणि या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर ए हे उत्तर असणार आहे. आणि विद्यार्थ्यांनो, हा प्रश्न 2023 साली जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला येऊन गेलेला हा प्रश्न आहे. म्हणजेच या ठिकाणी आत्ता आपण हा जो प्रश्न क्रमांक 7 पाहिला, या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर ए हे आलेलं आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांमध्ये पारखे, तसेच स्पृहा, त्यानंतर अदिती, मयूर, अनुष्का, आदित्य उपळकर, तसेच मयूर, सार्थक, यशिका, अदिती, सलोनी, श्रावणी, स्वराज, ऋतुजा, स्नेहल, स्वरांजली, कुंदा, त्यानंतर भांबीरे, तसेच अनुजा, प्रणीत, त्यानंतर अनन्या, शंतनू, दिव्या, निरंजन, ईश्वरी, त्यानंतर आदित्य, सार्थक, अक्षरा, त्यासोबतच साहिल, दिव्या, खिल्लारे, हितश्री, अनुष्का, दर्शना, दिव्या, नारायण, भागवत, चांदवडे या सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. भूमीचे उत्तर या ठिकाणी बरोबर आहे विद्यार्थ्यांनो. तर या ठिकाणी आपण सातवा प्रश्न पाहिलेला आहे. चला विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेतील आठवा प्रश्न या ठिकाणी पाहूया. आठव्या प्रश्नासाठी ही प्रश्न आकृती विद्यार्थ्यांना तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. तर या प्रश्न आकृतीचं निरीक्षण करून मुलांना आपल्याला उत्तर आकृती शोधायची आहे. तर या ठिकाणी पहा, हा जो आकार दिलेला आहे हा आकार कोणत्या पर्यायात येतोय ते आपण ओळखायचे. या ठिकाणी पहा, ही अशी तिरपी रेष दिलेली आहे. तर तिरपी रेष पहा पर्याय नंबर ए मध्ये आहे का एवढी मोठी? नाही, म्हणून पर्याय नंबर ए बाद झाला. पर्याय नंबर बी मध्ये देखील अशी या बाजूने जाणारी एकही तिरपी रेष नाहीये, म्हणून बी पर्याय देखील बाद होतोय. पर्याय नंबर सी मध्ये तिरपी रेष या ठिकाणी या बाजूला गेलेली, तर या बाजूला न जाता इथून अशी वरती जाणारी तिरपी रेष आपल्याला पाहिजे होती, तर ती सी पर्यायात नाही, म्हणून सी पर्याय देखील बाद. तर डी पर्यायामध्ये पहा, ही तिरपी रेष या ठिकाणी वरती गेलेली भेटली, त्यासोबत इथून खाली आली तशीच खाली आलेली या ठिकाणी आहे. या बाजूने वरती रेष गेली, इथूनही वरती रेष गेलेली आहे आणि या बाजूला आडवी रेष.
तर या सर्व रेषा पर्याय नंबर डी मध्ये आपल्याला दिसत आहेत. म्हणून आठव्या प्रश्नासाठी विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आठवा जो प्रश्न आहे या प्रश्नासाठी योग्य उत्तर या ठिकाणी पर्याय नंबर 4 मध्ये आपल्याला दिसत आहे. तर या ठिकाणी या चौथ्या आठव्या प्रश्नासाठी पर्याय नंबर डी हे योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांमध्ये पारखे, भांबिरे, तसेच आदिती, मयूर, स्वराज, सार्थक, मयूर सोनार, त्यानंतर हितश्री, सलोनी, यशिका, सार्थक, ऋतुजा, कुंदा, अनुष्का, सोबत श्रावणी, नारायण, देशना, स्नेहल, त्यासोबत स्वरांजली, भूमी, साहिल, प्रणाली, स्पृहा, प्रणीत, दिव्या, आदित्य, भागवत, त्यानंतर सविता गायकर, दिव्या खिल्लारे, कुंदा, अक्षरा म्हस्के, अनुजा, ईश्वरी, शंतनू, दिव्या, यश चांदवडे, भागवत, दिव्या, अक्षरा, कुंदा, बोर्डे, पारखे या सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी उत्तर बरोबर आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील नवव्या प्रश्नाकडे आता आपण जाणार आहोत. नवव्या प्रश्नासाठी जी प्रश्न आकृती आहे ही प्रश्न आकृती मुलांना तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. तर या ठिकाणी ही जी आकृती आहे असा आकार कोणत्या पर्यायात आलाय हा आपल्याला शोधायचा आहे विद्यार्थ्यांनो. या ठिकाणी जर या आकाराचं निरीक्षण केलं तर मुलांनो तुम्ही जर काळजीपूर्वक हा आकार पाहिला तर या ठिकाणी हा जो आकार आहे पर्याय नंबर ए मध्ये पहा दिसत आहे. या ठिकाणी ही रेष अशी, त्यानंतर इथून वरती गेलेली रेष, ही खाली आलेली रेष. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या पर्याय नंबर ए मध्ये ही आकृती आपल्याला हुबेहूब आलेली दिसत आहे. या ठिकाणी पहा पर्याय नंबर ए मध्ये प्रश्न आकृती दिल्याप्रमाणेच हा आकार आपल्याला दिसतोय. म्हणून नवव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय नंबर ए हे येणार आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ए हे योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये पारखे, तसेच भांबिरे, त्यानंतर अनुष्का, तसेच आदिती, मयूर सोनार, त्यानंतर सार्थक मुळे, बोर्डे, यशिका, सलोनी, त्यासोबत बोर्डे, प्रणाली, आदित्य, ऋतुजा, कुंदा, देशना, स्वराज, स्नेहल, प्रणीत, स्वरांजली, भूमी गायकर, रोहित, दिव्या, त्यासोबत सार्थक, साहिल, शंतनू, अनन्या, श्रावणी, सविता, भागवत, त्यासोबत प्रणाली, आदित्य, दिव्या शिंदे, स्पृहा, साहिल, अनुजा, अक्षरा भागवत या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांना पाठवलेलं आहे.
चला विद्यार्थ्यांनो, आपण या ठिकाणी लपलेली आकृती शोधा या घटकातील प्रश्न पाहत आहोत. आता या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आजच्या तासिकेतील 10वा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी पहा, 10व्या प्रश्नाची ही जी प्रश्न आकृती आहे या ठिकाणी तुम्हाला मुलांना दिसत आहे. तर या प्रश्न आकृतीचं मुलांना तुम्ही काळजीपूर्वक निरीक्षण करा आणि अशी प्रश्न आकृती कोणत्या पर्यायात दिसते तर ती ओळखायची. या ठिकाणी जर पाहिलं, हा जो प्रश्न आकृतीचा आकार आहे पहा, पर्याय नंबर बी मध्ये या ठिकाणी आलेला आपल्याला दिसत आहे. तर या ठिकाणी अशा पद्धतीची ही आकृती पहा पर्याय नंबर बी मध्ये <coughs> आलेली आपल्याला दिसत आहे. म्हणून 10व्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी हे असणार आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांनो हा प्रश्न 2022 साली जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला येऊन गेलेला आहे. म्हणजेच इतक्या सोप्या पद्धतीचे प्रश्न विद्यार्थ्यांनो तुम्हाला देखील 18 जानेवारी 2025ला जो तुमचा नवोदयचा पेपर होणार आहे त्या पेपरला देखील एवढे सोपे प्रश्न येणार आहेत. फक्त तुम्हाला ही प्रश्न जी आकृती आहे ह्या आकृत्या काळजीपूर्वक पाहण्याची सवय लावून घ्यायची आहे मुलांनो. या ठिकाणी हा जो 10वा प्रश्न आहे या 10व्या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पाठवणारे जे विद्यार्थी आहेत शिवराज पारखे गायकर, त्यासोबत आदिती, यशिका, मयूर, सलोनी, स्पृहा, श्रावणी, स्नेहल, देशना, तसेच पावसे, स्वराज, शंतनू, साहिल, अनुजा, सार्थक मुळे, बोर्डे, ऋतुजा, प्रणीत, प्रणाली, आदिती पवार, अनुष्का, सार्थक, कुंदा, त्यानंतर भंबीरे, तसेच विद्यार्थ्यांनी त्यांचं नाव टाकत चालायचं उत्तर पाठवताना. प्रणीत, साहिल, भूमी, ईश्वरी, अनन्या, दिव्या, प्रणीत, स्वरांजली, दिव्या किल्लारे, दिव्या, हितश्री, बोर्डे, शंतनू, नारायण, श्रावणी, प्रणीत या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने आज आपण लपलेली आकृती शोधा या घटकावर ज्या 10 पहिल्या प्रश्न आकृत्या होत्या ह्या पाहिलेल्या आहेत. विद्यार्थ्यांनो, यापूर्वीच्या तासिकामध्ये जे मानसिक क्षमता चाचणीचे जे 9 धडे आहेत हे सर्व 9 धडे यापूर्वीच विद्यार्थ्यांना आपण अभ्यासलेले आहेत. आणि या ठिकाणी आज आपण 10व्या धड्यातील पहिल्या 10 आकृत्या देखील अभ्यासलेल्या आहेत. म्हणजे आता फक्त 10व्या धड्यातील फक्त पुढच्या 50 आकृत्या राहिलेल्या आहेत आणि पुढच्या 5 दिवसामध्ये या आकृत्या होणार आहेत. आणि या आठवड्यात जेव्हा ह्या आकृत्या संपतील विद्यार्थ्यांनो, ह्या आकृत्या संपल्यानंतर आपण पुढच्या आठवड्यात मानसिक क्षमता चाचणीच्या अतिशय महत्त्वाच्या भागाकडे जाणार आहोत. तर आपण या ठिकाणी काय करणार आहोत, तर यापूर्वी आजपर्यंत मागील 15 वर्षापासून नवोदय परीक्षेसाठी मानसिक चाचणीच्या ज्या आकृत्या येऊन गेलेल्या आहेत त्या सर्व आकृत्या विद्यार्थ्यांना आपल्याला सोडवायच्या आहेत. जेव्हा आपण विद्यार्थ्यांना ह्या सर्व आकृत्या सोडू त्यानंतर विद्यार्थ्यांनो परीक्षेत कोणतीही आकृती येऊन द्या, तुम्ही त्या ठिकाणी त्या आकृतीचं योग्य उत्तर निश्चित काढणार आहात. त्यासाठी विद्यार्थ्यांना आपल्याला नियमित तासिका करून ह्या सर्व गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. त्यानंतर या ठिकाणी शिकवलेलं तुम्हाला जर आवडत असेल आणि समजत असेल तर तुम्ही व्हिडिओ लाईक करायचा आहे, त्यासोबतच आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब देखील करून ठेवायचे. तुम्ही जर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं तर तुम्हाला या ठिकाणी जे वेगवेगळे व्हिडिओ पाठवले जातात त्यांची नोटिफिकेशन्स तुम्हाला मोबाईलवर तुमच्या सर्वात प्रथम मिळणार आहेत. त्यानंतर विद्यार्थ्यांनो सायंकाळी 7 वाजता आपली मानसिक क्षमता चाचणीची तासिका असते. त्यानंतर रात्री 8 नंतर भाषा विषयाची उतार्याची देखील तासिका आहे. सकाळी 6 वाजता गणित विषयाची एक तासिका असते आणि सकाळी 7 वाजता परत गणित विषयाची दुसरी तासिका असते. मला आजच एका मुलाचा फोन आला होता, तर त्या मी सर्व मुलांना सांगू इच्छितो की विद्यार्थ्यांनो सकाळची 6ची तासिका ही देखील महत्त्वाचीच आहे आणि 7 वाजल्याची तासिका देखील महत्त्वाची. सकाळच्या गणित विषयाच्या दोन्ही तासिका विद्यार्थ्यांना तुम्ही नियमित करायच्या की त्यातून तुम्हाला त्या ठिकाणी सर्व कन्सेप्ट ह्या क्लिअर होणार आहेत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण आजची तासिका थांबूया. थोड्या वेळाने ग्रुपवर आपल्या भाषा विषयाच्या तासिकेची लिंक येईल, त्यानंतर सर्वांनी भाषा विषयाच्या तासिकेला जॉईन व्हायचं आहे.